नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V J S E स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल, आज आपण एका ज्वलंत विषयाबद्दल बोलणार आहोत, जनआंदोलने. आंदोलने त्याला आपण मोर्चे म्हणू शकतो, ओके, सोप्या भाषेत. हा एक आपल्या अभ्यासाचा विषय आहे. दोन हजार पंचवीसपासून राज्यसेवा जी आहे मुख्य परीक्षा, तर ती डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे. U P S C already mains डिस्क्रिप्टिव्हच आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सोशल मुवमेंट्स इन इंडिया किंवा सोशल मुवमेंट्स इन महाराष्ट्र असा एक सिलेबसचा घटक आहे. आणि त्याच्यामध्ये जी इतिहासातली जनआंदोलनं आहेत, उदाहरणार्थ छोडो भारत, की जे खूप मोठं आंदोलन झालं होतं भारतात आणि त्याच्यानंतर काही वर्षानंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं, तो हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड आणि आत्ताची परिस्थिती, म्हणजे आपण याच्यात महाराष्ट्राबद्दल बोलणार आहोत, भारताबद्दल बोलणार आहोत आणि जगात काय चाललंय पर्टिक्युलर तर त्याच्याबद्दलही बोलणार आहोत. ही जनआंदोलनं, ही आंदोलनं, ह्या चळवळी, हे मोर्चे का आणि कशासाठी होतात, याची काही कारणं आहेत का? लोकशाही व्यवस्थेत होतात, हुकुमशाही व्यवस्थेत होतात की अजून कोणत्या व्यवस्थेमध्ये ही आंदोलनं होतात? गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये या आंदोलनाचं स्वरूप कसं बदलत गेले किंवा आंदोलनाची संख्या वाढली का? आणि जगात जी चार पाच मोठी आंदोलनं झाली गेल्या दहा वर्षामध्ये, उदाहरणार्थ त्याच्यात आत्ताच दोन हजार वीस आणि दोन हजार तेवीसमधलं अमेरिका आणि ब्राझीलमधली आंदोलनं असू द्या, की ती पहिल्यांदा अहिंसक होती आणि नंतर ती हिंसक झाली. तर या सर्व गोष्टींचा याच्यामध्ये आढावा घेणार आपण आहोत. याशिवाय दोन हजार या म्हणजे या दहा पंधरा वर्षाच्या दशकामध्ये एक आंदोलन जास्त गाजलं, ती छोटीशी पर्यावरण कार्यकर्ती ग्रेटा थनब थनबर्गचं, की पर्यावरण वाचवण्यासाठी तिनं केलेलं आंदोलन आणि तिला जाहीर झालेला नोबेल पुरस्कार. तर या सर्व गोष्टींचा आपण अभ्यास परीक्षेच्या दृष्टिकोनातून या पर्टिक्युलर व्हिडिओमधून करणारच आहोत. महाराष्ट्रामध्ये सुरू असलेलं मराठा आंदोलन, त्याला मिळालेलं यश अपयश याच्याबद्दलचा एक व्हिडिओ, मराठा आरक्षण आणि भारतातील आरक्षणाचं धोरण असा एक व्हिडिओ आपल्याच यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे, तो मी बनवला आहे. जर का तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो सर्वप्रथम व्हिडिओ पहा. मराठा आरक्षणाची पार्श्वभूमी, ऐतिहासिक पार्श्वभूमी त्याच्यामध्ये स्पष्ट केली आहे. वेगवेगळ्या समित्या असतील, वेगवेगळ्या कमिटी असतील, तर त्याच्याबद्दलची मी परीक्षाभिमुख परिपूर्ण माहिती त्या व्हिडिओमधून दिलेली आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. दोन तीन दिवसापूर्वी लोकसत्ताला एक संपादकीय आलं होतं, त्याच्यामध्ये त्यांनी महाराष्ट्रातली जी जनआंदोलनं आहेत, उदाहरणार्थ मराठा आरक्षणासंबंधीचं आंदोलन असू द्या, ओबीसी आरक्षणासंबंधीचं आंदोलन असू द्या, किंवा इतर जी पर्यावरणीय आंदोलनं आहेत किंवा जी जनआंदोलनामध्ये कन्वर्ट झालेली आहेत, तर त्याच्याबद्दल एक आर्टिकल आलं होतं. आणि आत्ताच एक झुंडीला नेमकं काय हवं असतं हे एक आर्टिकल आलेलं आहे लोकसत्तामध्ये, संकल्प गुर्जर यांनी लिहिले, मणिपाल विद्यापीठात ते इंटरनॅशनल पॉलिटिक्सचं पॉलिटिक्स शिकवतात. तर हा जो बेस आहे या व्हिडिओचा, तर हा बेस लोकसत्ताच्या आर्टिकल्स आहेत आणि जगात जी आंदोलनं झाली आणि मला काय वेगळा पर्स्पेक्टिव्ह वाटतोय काय, तर याच्याबद्दल आज आपण पर्टिक्युलर बोलणार आहोत. याची जी पी डी एफ आहे, पूर्ण पी डी एफ तुम्हाला V J S E स्टडीच्या Telegram चॅनलवरती मी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय.
लक्षात ठेवा, हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होतोय, खूप इंटरेस्टिंग माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, तर त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्हाला आवडेलच अशी मी अपेक्षा करतो. तत्पूर्वी तुम्ही V J S E स्टडीचा YouTube channel subscribe केला नसेल सर्वतोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. सर्वप्रथम आपण व्यवस्था समजून घेण्याचा प्रयत्न करूया. कोणतीही व्यवस्था असेल, शक्यतो लोकशाही व्यवस्थेमध्ये पाच स्तंभ मानले जातात. ओके, पर्टिक्युलर आपल्याला तीन स्तंभ माहीत आहेत आणि चौथा जो असतो तो प्रसारमाध्यम. परंतु आत्ताच्या काळात एक पाचवा स्तंभही मानला जातो, तो आहे आंदोलन, चळवळी आणि मोर्चा. पहिल्यांदा आपण तीन स्तंभाबद्दल डिस्कशन करूया. पहिला स्तंभ आहे कार्यकारी मंडळ, त्यालाच आपण एक्झिक्युटिव्ह म्हणतो. दुसरा स्तंभ आहे कायदेमंडळ, त्याला आपण लेजिस्लेटिव्ह म्हणतो. आणि तिसरा स्तंभ आहे न्यायमंडळ, त्याला आपण ज्युडिशरी म्हणतो. ओके, आता हे कायदेमंडळ काय करतं, तर कायदेमंडळ कायदे बनवतं. ओके, आणि कायदेमंडळाचाच एक भाग असतो कार्यकारी मंडळ. आणि कार्यकारी मंडळ काय करतं, कायदेमंडळाने बनवलेल्या कायद्याची अंमलबजावणी करणं, सत्ता राबवणं आणि ते कायदे व्यवस्थितपणे राबवले जातात का हे कार्यकारी मंडळ पाहतं. तर न्यायमंडळ काय करतं, कायदेमंडळानं बनवलेले कायदे आणि कार्यकारी मंडळानं राबवलेले कायदे हे कायद्यांचा योग्य अर्थ लावण्याचा प्रयत्न किंवा काम हे न्यायमंडळ करत असतं. कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ यांच्यामध्ये सत्ता संतुलन असतं, त्यालाच आपण principle of checks and balance, सत्ता संतुलनाचं तत्व म्हणतो. ज्यांचा यू पी एस सीसाठी पी एस I R optional असेल किंवा जे दोन हजार पंचवीसचा एम पी एस सीचा डिस्क्रिप्टिव्ह अटेम्प्ट देणार आहेत तर त्यांना हे माहीतच असेल, principle of checks and balance, त्याला सत्ता संतुलनाचं तत्व म्हटलं जातं. कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि कायदेमंडळ या तिन्ही व्यवस्थामध्ये कोणीही वरचढ ठरत नाही. या तिन्ही ज्या व्यवस्था आहेत तर त्या समान पातळीवरती असतात आणि जर का या तिन्ही व्यवस्थामध्ये कोणी वरचढ ठरण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच त्या पर्टिक्युलर देशामध्ये अराजकता तुम्हाला माजलेली दिसेल. सर्वात चांगलं उदाहरण आहे भारताचं. भारतामध्ये कार्यकारी मंडळ, कायदेमंडळ आणि न्यायमंडळ हे तिन्ही एका लेवलला काम करतात. ओके, कोणीही कोणाच्याही व्यवस्थेमध्ये अतिक्रमण करत नाही आणि जर का अतिक्रमण केलं तर तो कायदा, ती व्यवस्था भारतामध्ये हाणून पाडली जाते. म्हणजे बघा, कायदेमंडळाने एखादा कायदा केला, जर का तो संविधानाला धरून नसेल तर न्यायमंडळ काय म्हणतं की बाबांनो हा कायदा संविधानाला धरून नाहीये, हा कायदा करू नका. ओके, आणि कार्यकारी मंडळ असा कायदा राबवतच नाही. त्याच्यामुळे भारतामध्ये मोठ्या प्रमाणावरती सत्ता संतुलनाचं तत्व, principle of checks and balance असल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणूनच भारताला जगातली सगळ्यात मोठी समृद्ध लोकशाही म्हणून भारताकडे पाहिलं जातं आणि हा आपल्या दृष्टीनं खूप अभिमानाची आणि गर्वाची गोष्ट आहे. आलं लक्षात? चौथा स्तंभ जो आहे तो प्रसारमाध्यम. ओके, आता ह्या प्रसारमाध्यमाची भूमिका काय असायला पाहिजे याच्याबद्दल मी वेगळं सांगायची गरज नाहीये. प्रसारमाध्यमं शक्यतो विरोधी पक्षाची भूमिका पार पाड पाडतात असं मी नाही म्हणत, असे वेगवेगळे राजकीय विश्लेषक म्हणतात. म्हणजे गव्हर्नमेंट जर का, सरकार जर का एखादी चुकीची गोष्ट करत असेल तर ती चुकीची गोष्ट करू नका असं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम किंवा असं म्हणण्याचं काम प्रसारमाध्यमाचं असतं. परंतु प्रसारमाध्यमं सध्या काय करतात याच्यावरती मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं तुम्हाला दिसतं. आणि पाचवा, गेल्या दहा पंधरा वर्षात जो पाचवा लोकशाहीचा किंवा राज्यव्यवस्थेचा स्तंभ म्हणून समोर येतो तो आहे आंदोलनं, चळवळी किंवा मोर्चा. आता ही आंदोलनं, चळवळी किंवा मोर्चा हे काय करतात तर ते सत्तेवरती नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात. याच्यातलं चांगलं उदाहरण म्हणजे आत्ता होऊ घातलेला मराठा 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 आरक्षणाचं जनआंदोलन. ओके, तर ही जी आंदोलनं, चळवळी किंवा मोर्चा असतात तर ही कधी कधी सकारात्मक बदल घडतो आणि कधी कधी या जनआंदोलनामुळे, या मोर्चामुळं, या चळवळीमुळं अराजकता सुद्धा माजते. कधी कधी अराजकता माजते. जगात कुठं अशी काही उदाहरणं आहेत का त्याचे दाखले मी तुम्हाला नंतर पुढं देणारच आहे. बघा, तुम्ही जर का गेल्या दहा पंधरा वर्षाचा अभ्यास केला, म्हणजे जागतिक पातळीवरती आपण आता सध्या बोलतोय, तर तुम्हाला गेल्या पंधरा वर्षामध्ये जनआंदोलनाचं प्रमाण थोडंसं वाढलेलं दिसतंय. अमेरिकेतली एक संस्था आहे Centre for Strategic and International Studies, या संस्थेच्या अहवालानुसार दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस म्हणजे या दहा वर्षाच्या काळात प्रत्येक वर्षी जनआंदोलनाचं प्रमाण जे आहे तर ते अकरा टक्क्यांनी वाढले. म्हणजे लोक छोट्या छोट्या गोष्टीसाठी आंदोलन करतात आणि ती आंदोलन कधी मोठी होतात, कधी ती आंदोलनं अहिंसक असतात, नंतर ती हिंसेमध्ये कन्वर्ट होतात. बघा, जर का एखाद्या आंदोलनाला नेतृत्व नसेल, म्हणजे कुठल्या तरी सोशल मीडियावरची पोस्ट वाचून काही लोक एकत्र येतात, सुरुवातीला ते आंदोलन अहिंसक असतं, परंतु त्याला हिंसेचं गालबोट लागतं आणि ते आंदोलन हिंसक होतात. बऱ्याचशा लोकांचे त्याच्यामध्ये बळी जातात. जे आपली पब्लिक मालमत्ता आहे, पब्लिक प्रॉपर्टी आहे, तर त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. ज्या ज्या आंदोलनाला नेतृत्व नाहीये ती आंदोलनं सहसा अराजकता माजवतात किंवा हिंसक होतात. परंतु जगात अशी काही उदाहरणं आहेत की काही आंदोलनाला नेतृत्व नव्हतं. ओके, उदाहरणार्थ अरब स्प्रिंगचं आंदोलन असेल, काही देशामध्ये अरब स्प्रिंगचं आंदोलन सकारात्मक झाले, काही देशामध्ये नकारात्मक झाले. त्या अरब स्प्रिंग काय हे नंतर मी तुम्हाला सांगतोयच. परंतु जी नेतृत्वहीन आंदोलनं असतात सहसा ती भरकटण्याची शक्यता असते आणि ज्या आंदोलनाला पर्टिक्युलर चांगलं खंबीर नेतृत्व असतं तर ती आंदोलनं सकारात्मक बदल घडवतात किंवा ती आंदोलनं अहिंसक पद्धतीनं त्यांचं जे ध्येय आहे, त्यांना जे गोल अचीव करायचे तर तिथपर्यंत ते आंदोलन तुम्हाला पोहोचल्याचं दिसून येतं. आलं लक्षात? त्याच्यामुळं आंदोलनाला कोणत्याही नेतृत्व असणं खूप गरजेचं असतं. उदाहरणार्थ भारतातलं चांगलं उदाहरण द्यायचं असेल तर नर्मदा बचाव आंदोलन. हे आंदोलन खूप वर्ष झालं चालू आहे. आदरणीय मेधा पाटकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन चालू आहे. या आंदोलनामुळे काही सकारात्मक बदलही झाले, परंतु पर्टिक्युलर या आंदोलनाला ठराविक नेतृत्व असल्यामुळं हे आंदोलन कधी चिघळलं नाहीये. म्हणजे सरकारने ते आंदोलन दाबून टाकण्याचा प्रयत्न केला. कारण बघा कसं असतं, म्हणजे प्रत्येक आंदोलन, चळवळी, मोर्चा काय करतं, सत्तेवरती नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर का आपल्यावरती कोणी नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते आपल्याला आवडणारच नाही ना. तर त्याच्यामुळं कधी कधी सरकार अशी आंदोलनं दाबून टाकण्याचा सुद्धा प्रयत्न करतं. त्याच्या वेळेला कधी कधी तिथं बळाचाही उपयोग केला जातो आणि अशी आंदोलनं दाबून टाकली जातात. परंतु काही आंदोलनं चांगल्या मागण्यासाठी असतात. उदाहरणार्थ ग्रेटा थनबर्ग, पर्यावरण कार्यकर्ती, छोटीशी पोरगी, त्या पोरीनं पर्यावरणात होत असलेले जे घाणेरडे, आपण त्याला काय म्हणतो, जे विषम बदल आहेत की ज्याच्यामुळं मानवाला धोका पोहोचणार आहे, तर याच्यासंबंधी पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे, तर तो ऱ्हास कमी करण्यासाठी आणि पर्यावरणाचं संरक्षण संवर्धन करण्यासाठी त्या छोट्या मुलीनं आंदोलन केलं होतं, तिला नोबेल पुरस्कार जाहीर झाला आहे. ओके, आणि या आंदोलनानंच जगामध्ये पर्यावरणाविषयी लोकांमध्ये असणारी भावना जी आहे, जनभावना जी आहे, तर ती सकारात्मकरित्या पुढे येते आणि प्रत्येकानं पर्यावरण वाचवण्यासाठी पुढे येण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येतो. त्याच्यामुळे मी सुरुवातीला सांगितलं, काही जनआंदोलनं, काही चळवळी, काही मोर्चे हे सकारात्मक बदल घडवतात आणि ती अहिंसक स्वरूपाची असतात, ती चांगल्या मार्गासाठी असतात. तर काही आंदोलनं, काही चळवळी, काही मोर्चा हे अराजकता माजवतात, हिंसक पद्धतीने केली जातात, त्याच्यामुळे काही आंदोलनं दाबून टाकली जातात. ओके, आलं लक्षात? आता बघा, पर्टिक्युलर या आंदोलनाची कारणं काय आहेत. तुम्हाला मी या आर्टिकलचा म्हणजे लोकसत्तामधल्या आर्टिकलचा आधार घेऊन काही कारणं सांगतो, याच्यापेक्षा वेगळीही कारणं असू शकतात, डेफिनेटली आहेत, त्याच्यावरती सुद्धा ही आंदोलनं होत असतात. ओके, पहिलं कारण आहे सोशल मीडियाचा उदय. बघा, जसं जसं आपण आधुनिकतेकडे जातोय, आपण सोशल मीडियाचा वापर खूप मोठ्या प्रमाणात करतोय. म्हणजे फेसबुक असेल, ट्विटर असेल, म्हणजे अरब स्प्रिंगमधलं ट्युनिशियामध्ये जी ट्युलिप क्रांती झाली, ओके, तर ती ट्विटरपासून सुरू झाली होती. ओके, ट्विटरवरून म्हणजे ट्युनिशियामध्ये एका फळ विक्रेत्याला जिवंत जाळलं होतं आणि ती पोस्ट ट्विटरवर गेली आणि तिथून त्या आंदोलनाला सुरुवात झाल्याचे तुम्हाला दिसतं. त्याच्यामुळे सोशल मीडिया किती इफेक्टिव्ह रोल याच्यामध्ये पार पाडते तुम्हाला लक्षात येईल. आलं लक्षात? म्हणजे काही आंदोलनं अशी असतात की त्याला ज्या मेन मीडिया कव्हरेज मिळणं गरजेचं असतं तर ते मिळत नाहीये, तर अशी आंदोलनं सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात पसरतात. म्हणजे तुम्ही एखादी पोस्ट टाकता सोशल मीडियावरती आणि त्या पोस्टला अनुसरून काही लोक एकत्र येतात. ओके, काही सिनेमेसुद्धा असे असे बनवलेले तुम्हाला दिसतात की एखादं जर का आंदोलन करायचं असेल तर एखादी फेसबुकची पोस्ट किंवा एखादी इंस्टाग्रामची पोस्ट किंवा एखादी ट्विटरची पोस्ट केली जाते, ट्विट केलं जातं आणि त्याला अनुसरून काही लोक एकत्र येतात. त्याच्यामुळे सोशल मीडियाचा उदय हे आंदोलनाचं कारणातलं एक महत्त्वाचं कारण आहे. दुसरं आहे बेरोजगारी किंवा बेरोजगार तरुण. बघा, बेरोजगार आणि बेरोजगार तरुण हे अशासाठी एकत्र येतात, त्यांच्या काही न्याय्य मागण्या असतात आणि जर का त्या न्याय्य मागण्या गव्हर्नमेंटने मान्य केल्या नाही आहेत तर ही वाढती बेरोजगारी किंवा बेरोजगार तरुण एकत्र येतात आणि आंदोलन सुरुवात होतं. पण बघा, हे एक दुर्दैव आहे, जगात, भारतात किंवा महाराष्ट्रात शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी आंदोलन झाल्याचं कधी दिसलं नाहीये. जर का तुम्हाला कोणाला माहीत असेल शिक्षणाचा दर्जा सुधारावा याच्यासाठी आंदोलन झाले, खूप मोठं आंदोलन झाले, मास मुवमेंट क्रिएट झाली, असं तुम्हाला कधी दिसलं नाही. आणि जगात सुद्धा याचं चांगलं उदाहरण तुम्हाला पाहायला मिळत नाही. जर का तुमच्या याच्यामध्ये कुठं असेल तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये न विसरता कमेंट करा. बेरोजगारी आणि बेरोजगार तरुण याचं चांगलं उदाहरण म्हणजे अरब स्प्रिंगची जे आंदोलनं आहेत, ओके, जी पश्चिम आशिया आणि ह्याच्यामध्ये आफ्रिकेमध्ये तुम्हाला झाल्याचे दिसतात. ओके, हे बेरोजगार आणि बेरोजगार तरुण. तिसरा एक आंदोलनाचं कारण आहे आर्थिक विषमता आणि भ्रष्टाचार. म्हणजे कधी कधी लोकांना वाटतं की आर्थिक विषमता खूप मोठ्या प्रमाणात वाढते. ओके, मध्येच श्रीमंत लोकांच्या काही सर्वे होतात आणि त्याच्यात कळलं जातं की महाराष्ट्रातील, भारतातील किंवा जगातील किती टक्के संपत्ती किती कमी लोकांच्या हातात आहे आणि किती कमी लोकांच्या हातात किती मोठी संपत्ती आहे, हे तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. किंवा भ्रष्टाचार, म्हणजे काही लोकांचा असं समज होतं की भ्रष्टाचार वाढतोय, ओके, किंवा आर्थिक विषमता वाढते, तर या कारणामुळे लोक एकत्र येतात आणि आंदोलन होतं किंवा चळवळ होते किंवा मोर्चे तयार होतात. ओके, पर्यावरणीय बदल पुढचं कारण आहे. पर्यावरणीय बदल म्हणजे काय? पूर, दुष्काळ, उपासमार किंवा काही नैसर्गिक किंवा नॅचरल डिझास्टर असतील, तर हे पर्यावरण बदल रोखण्यासाठी, याच्याविषयी चांगले कायदे निर्माण करण्यासाठी किंवा याच्याविषयी सकारात्मक कृती करण्यासाठी ही पर्यावरणीय आंदोलनं होत असतात. याच्यानंतरचं कारण आहे शिक्षणाचं वाढतं प्रमाण किंवा साक्षरता. ओके, म्हणजे बघा आपण जी शिकलेली लोकं आहेत तर ती काय करतात, ती सांगतात की बाबा हे चुकीचं आहे किंवा हे बरोबर आहे. तर साक्षरतेमुळे काय होतं, राजकीय जाणीवा आणि ज्या वैयक्तिक महत्त्वाकांक्षा आहेत तर त्या उफाळून येतात, म्हणजे आपल्या राजकीय जाणीवा वाढतात आणि ज्या आपल्या वैयक्तिक महत्त्वाकांक्षा आहेत तर त्या बाहेर येतात आणि याच्यामधून आंदोलन उभं राहतं किंवा मोर्चे किंवा चळवळी उभ्या राहत असतात. आणि याच्यानंतर एक महत्त्वाचं कारण आहे शहरीकरण. ओके, आता तुम्ही म्हणाल शहरीकरण म्हणजे काय, मग काय गावाकडे आंदोलन होत नाहीत, गावाकडे चळवळी होत नाहीत, गावाकडे मोर्चा होत नाहीत, हे गावाकडे होतं, परंतु शहरात याचं प्रमाण ते आहे तर ते जास्त आहे. तुम्ही म्हणणार कसं, आता याचं मी तुम्हाला उदाहरण देतो. बघा, शहरात लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि कमी वेळात जास्त लोकांना एकत्रित आणणं हे शहरात शक्य आहे. खेडेगावात जर का तुम्ही पाहिलं गेलं तर लोक म्हणणार ठीक आहे संध्याकाळी मला वेळ आहे, संध्याकाळी आपण आंदोलन करू किंवा संध्याकाळी आपण मोर्चा काढू किंवा संध्याकाळी आपण चळवळ करू. तसं शहरात आहे का? ओके, शहरात लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळं कमी वेळात जास्त लोकांना एकत्रित आणणं शक्य आहे. त्याच्यामुळं शहरातील आंदोलन किंवा शहरीकरणामुळं आंदोलनाचं स्वरूप जे आहे तर ते खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला वाढल्याचं दिसतं. याच्यानंतर अजून एक महत्त्वाचं आंतरराष्ट्रीय कारण आहे, देश आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या केंद्रस्थानी येणं आणि त्याच वेळेस काही जे महासत्ता असतात, उदाहरणार्थ अमेरिका, रशिया आणि भारतीय महासत्ता होऊ घातलाय, तर या देशांच्या वर्चस्वाचा फटका बसतो आणि याच्यामुळं काही आंदोलनं उभं राहिल्याचं तुम्हाला दिसून येतंय. भारतातली आंदोलनं जर का पाहायची झाली तर आत्ताच कृषी कायद्याविरोधात झालेलं शेतकऱ्याचं आंदोलन असेल, नर्मदा बचाव आंदोलन की मी ज्याचा सुरुवातीला उल्लेख केला मेधा पाटकरांच्या नेतृत्वाखाली, दोन हजार अकरामध्ये एक जनलोकपाल आंदोलन उभं राहिलं होतं अण्णा हजारे यांच्या नेतृत्वाखाली आणि मराठा आंदोलन जे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली उभं राहिले. याशिवाय महाराष्ट्रातलं जे एक मराठी भाषेचा आग्रह धरण्यासाठीचं किंवा मराठा पाटे पा पाट्या लावण्याच्या आरक्षणासंबंधीचा एका राजकीय पक्ष आहे मनसे यांच्या नेतृत्वाखालील आंदोलन असेल, तर ही वेगवेगळी महाराष्ट्रातील आणि भारतातील आंदोलनं तुम्हाला पाहायला मिळतात. या यापैकी काही आंदोलनं अहिंसक होती, सकारात्मक बदल घडून आले. काही आंदोलनामुळं तसा डायरेक्टली तर काही परिणाम झाला नाहीये, परंतु ही थोड्या प्रमाणात तुम्हाला हिंसाही झाल्याचं दिसून येतंय. तर हे तुम्हाला भारतातील आणि महाराष्ट्रातील काही आंदोलनाची मी तुम्हाला उदाहरणं सांगितलेली आहेत. आता आपण जागतिक स्तरावरती पाहूया. दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणीस पर्यंत किंवा दोन हजार तेवीस पर्यंत काही आंदोलनं झाली, त्याच्यातली काही आंदोलनं चांगली होती, सकारात्मक बदल घडले. काही आंदोलनं नकारात्मक होती, वाईट बदल घडल्याचे तुम्हाला दिसून येतं. पहिलं आंदोलन आहे अरब स्प्रिंग. दोन हजार दहा ते दोन हजार तेरा या तीन वर्षात हे आंदोलन चाललं. उत्तर आफ्रिका आणि पश्चिम आशियामध्ये हे आंदोलन चाललं. या आंदोलनाची सुरुवात जी आहे तर ट्युनिशिया या देशापासून झाली. ट्युनिशियामध्ये एका फळ विक्रेत्याला जिवंत जाळलं आणि त्याचा एक व्हिडिओ ट्विटरवरती ट्विट केला गेला आणि हे आंदोलन ट्युनिशियामधली ट्युलिप क्रांती आणि त्या देशामध्ये पर्टिक्युलर त्या सत्ताधीशाला सत्ता सोडावी लागलेली आहे. परंतु याच आंदोलनाचा काही वाईट परिणाम झाला आहे. सिरिया, libiya आणि यमन येमेन हे जे देश आहेत या देशामध्ये गृहयुद्ध किंवा यादवी युद्धाला सुरुवात झालेली आहे आणि याच आंदोलनामधून इस्लामिक स्टेट या दहशतवादी संघटनेचा उदय झालेला आहे किंवा इस्लामिक ब्रदरहुड या दहशतवादी संघटनेचा उदय झालेला आहे. आणि इस्लामिक स्टेटनं पुढं काय केलं हे तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. ओके, याशिवाय इराण आणि रशियामध्ये दोन हजार नऊ आणि दोन हजार अकरामध्ये आंदोलनं झाल्याचं तुम्हाला दिसून येतं. America and occupy Wall Street दोन हजार अकरामध्ये हे आंदोलन उभं राहिलं होतं. दोन हजार आठला अमेरिकेमध्ये माहीत आहे महा काय महा महामंदी आली होती, आर्थिक संकटात देश जात होता आणि अमेरिकेच्या जनतेनं तिथलं जे न्यूयॉर्कमधलं जे वॉल स्ट्रीट आहे, खूप मोठं शेअर मार्केट आहे, तर त्याच्यावरती हल्ला केल्याचं तुम्हाला दिसून येते. युक्रेनमध्ये दोन हजार चौदामध्ये आंदोलन उभं राहिल्याचं तुम्हाला दिसून येतं आणि युक्रेन युक्रेनमध्ये अस्थिरता निर्माण झाल्याचं आपल्याला हे माहितीच आहे. याच्यानंतर हाँगकाँगमधलं आंदोलन दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये म्हणजे पाच वर्षाच्या काळानं हाँगकाँगमध्ये आंदोलन झालेले आहेत. तुम्हाला माहितीच आहे की एकोणीसशे सत्त्याण्णवपर्यंत ब्रिटनच्या ताब्यात होतं हाँगकाँग. म्हणजे ह्या ब्रिटननी काय काय केले हे काय तुम्हाला म्हणजे त्याच्याबद्दल न बोललेलंच बरं. तर दोन एकोणीसशे सत्त्याण्णवपर्यंत ब्रिटनकडे हाँगकाँग होतं आणि हाँगकाँग एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये ब्रिटननी सोडून दिलं आणि तिथं लोकशाही व्यवस्था जपण्यासाठी आंदोलन झालं होतं, म्हणजे चांगल्या ह्याच्यासाठी आंदोलन झालं होतं. आणि चीननी परत तो हस्तक्षेप केला आणि ते आंदोलन किंवा ते हाँगकाँगवरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला. ओके, आणि चीनचं मत काय आहे की हाँगकाँग हाँगकाँगमध्ये लोकशाही नको आहे. ओके, हाँगकाँगमध्ये साम्यवादी सरकार पाहिजे आणि हाँगकाँग आमच्या अंडर पाहिजे. ओके, त्याच्यामुळे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची दोन्ही आंदोलन दाबून टाकली, परंतु याला जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळालेली आहे. याच्यानंतर आत्ताची लेटेस्ट जी आंदोलन आहेत ती दोन आंदोलन मला खूप इंटरेस्टिंग वाटतात. अमेरिका आणि ब्राझील या देशामध्ये, अमेरिकेमध्ये दोन हजार एकवीसला आणि ब्राझीलमध्ये दोन हजार तेवीसला. तुम्हाला माहितीच आहे अमेरिकेमध्ये दोन हजार वीसची जी राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक आहे तर ती निवडणूक ट्रम्प हारले होते. ओके, आणि सहा जानेवारी दोन हजार एकवीसला ट्रम्प यांनी त्यांच्या समर्थकांना चितावलं आणि त्या समर्थकांनी अमेरिकेच्या संसदेवरती हल्ला केला. म्हणजे किती भयानक गोष्ट आहे बघा. ओके, राज्यकर्तेच ज्यावेळेस भक्षणकर्ते बनले जातात तर ते अमेरिका ह्याचं चांगलं उदाहरण आहे. म्हणजे बघा, जर का पुढं दोन हजार चोवीसच्या राष्ट्राध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा ट्रम्प निवडून आले किंवा पडले आणि जर का त्या ट्रम्पने पुन्हा एकदा त्या तिथल्या लोकांना चेतावणी दिली तर तिथली लोकं काहीही करू शकतात. त्याच्यामुळं काही आंदोलनं लोकांची माती भिरक भरकटवण्याचा प्रयत्न करतात, तर काही आंदोलनं लोकांच्या बुद्धीला सकारात्मक चालना देऊन चांगले बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करतात. उदाहरणार्थ पर्यावरणासंबंधीची झालेली झालेली जगभरातली आंदोलनं. पर्यावरणासंबंधीच्या झालेल्या जगभरातल्या आंदोलनामुळं कैक लोकांचा जीव वाचलेला आहे, पर्यावरणाचा संवर्धन आणि संरक्षण झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तर हा व्हिडिओ पर्टिक्युलर जनआंदोलनं का आणि कशासाठी होतात, भारतातली, महाराष्ट्रातली आणि जगभरातली दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीसपर्यंत झालेली आंदोलनं, इव्हन एकवीस ते दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा झालेली आंदोलनं, याचा एक आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोकसत्तातले आर्टिकल, इंटरनेटवरचा सर्च आणि वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये झालेले पब्लिश झालेली आर्टिकल्स, तर हा आधार या पर्टिक्युलर मी व्हिडिओ बनवण्यासाठी घेतलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन्स असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. याशिवाय जनआंदोलनाबद्दल तुमचं काही वेगळं मत आहे का तर तेही नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. ओके, शेजारी जी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.